आज मी तुम्हाला दाखवणार आहे ज्वारीच्या खुसखुशीत पुऱ्या. सध्या आपल्याला रोज तेच ते या दिवसात खायचा कंटाळा येतो, त्यामुळे एक संध्याकाळला आपल्याला हा चांगला ऑप्शन आहे आणि या पौष्टिक पण आहेत. तर चला तर मग आपण आज बघूया ज्वारीच्या पुऱ्या. चला तर आपण याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. दोन वाटी ज्वारीचे पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी डाळीचं पीठ, पाव वाटी तांदूळाचं पीठ, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक टीस्पून ओवा आणि एक टेबलस्पून तीळ. आता या साहित्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग, थोडंसं तिखट आणि चवीपुरतं मीठ घालू. तसंच या साहित्यात आपल्याला आता घालण्यासाठी चार ते पाच मिरच्या, अर्धा इंच आलं, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं. आता आपण हे साहित्य सगळं साहित्य मिक्सरमधनं वाटण करून घेऊ. आता हे जे आपण वाटण केलं आहे ते या पिठामध्ये घालून घेऊया. याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून तेल घालू, म्हणजे पुऱ्या एकदम खुसखुशीत होतात. तांदूळाचं पीठ आपण त्याच्याचसाठी घालतो की पुरी त्यांनी चांगली खुसखुशीत होते. आता आपण हे सगळं मळून घेऊ. हे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता हे आपण साधारणतः पंधरा ते वीस मिनटं मुरण्यासाठी ठेवून देऊ. तसं आता आपण तळण्यासाठी तेल तापत ठेवू. आता आपण हे सगळे एकसारखे गोळे करून घेतलेत.